नमस्कार, आपण पाहतात RK news. शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनात गडहिंग्लज येथे भाजप व शेतकऱ्यांचा प्रचंड मोर्चा निघाला. या मोर्चात शेतकऱ्यांनी शक्तिपीठ मार्ग झालाच पाहिजे, चंदगड मतदारसंघाच्या विकासासाठी शक्तिपीठ महामार्ग गरजेचा आहे, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. आमदार शिवाजीराव पाटील, माजी मंत्री भरमुअण्णा पाटील, काँग्रेसचे नेते किसनराव कुराडे, भाजपचे अशोक चराटी, हेमंत कोलेकर, गिरिजादेवी नेसरीकर, दीपकदादा पाटील, संतोष तेली यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मोर्चा निघाला. मोर्चामध्ये 7-12 उतारा घेऊन शेतकरी प्रचंड संख्येने उपस्थित होते. या महामार्गामुळे मतदारसंघातील भैरी मंदिर, रामतीर्थ, रवळनाथ, वैजनाथ, माऊली मंदिर, चाळोबा मंदिर अशी अनेक मंदिरे व पारगड, गंधर्वगड, कलानंदीगड, सामानगड, सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक यांच्या पर्यटनात वाढ होणार असल्याने हा मार्ग गरजेचा आहे, असे निवेदन गडहिंग्लज उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे यांना देण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या मोर्चाच्या निमित्ताने संपूर्ण गडहिंग्लज शहर आज भाजपच्या कार्यकर्त्यांनी भगवेमय झालेले दिसत होते.